ओ my God, कसलं हे.
हे नवीन बनवले आपण आलो त्यावेळेस असं नव्हतं ना.
होत काय माहिती.
हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आम्ही ना पळसदेवला गेलतो. पळसदेवला दर्शन हे करून तिथं लोकेशन हे सगळं बघून आलो मंदिर ही. आणि आता भिगवणमध्ये आलो तर सगळे आहे तर म्हणले मलिकनाथला जाऊ, दर्शन घेऊ आणि सगळं बघून येऊ. तर आम्ही आलोय बघा आता मलिकनाथला इथं. तर तुम्ही बघू शकताय तिथं तुम्हाला ना काय काय आहे ना हे सगळं दाखवणार आहे बघा. इतक्या भारी भारी
आव. काय माहिती.
पूर्ण देवाच्याच मूर्ती आहेत.
आणि ना मी ह्याच्या आधी इथं आलते बा, इथं लग्न होतं माझ्या चुलत बहिणीचं.
आणि ना इथं म्हणजे सगळं असं कोरीव काम आहे ना, म्हणजे सगळ्या मूर्त्या असं वाटतं की हुबेहूब माणसंच बसले ती. सगळं तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर तुम्ही माणसांना तायडे फिरायला लागले कुठं कुठं. चला बघा वरती.
इकडं वरते.
याच्या अगोदर पण आम्ही आलेलो नाही का, मी आणि तुमचं राजा आलतो तर त्यावेळेस मी शंभू कोणच नव्हती, दोघं पण नव्हती आली.
मला नव्हतं आणलं. मग शंभू पोपटला होता आणि मी मुंबईला गेलते.
हा
इकडं वरती बघा.
Wow nice.
मी पहिल्यांदा तिथे बरं का. मम्मी सारखी सांगायची की लय भारी ना असं तसं हे.
तुम्हाला घेऊन हा हे बघा कृष्ण असं त्यांचं ते नाही का हा दहीहंडी फोडायला वरती आलेत.
वाव, मटकी मटकी
आम्ही ह्या साईडने कुठून तरी आलतो, इथून ह्या दाराने हा हो इथून आलेलो ह्या गेटने.
हा का,
हा हो ह्या गेटने आतमध्ये आलेलो आणि इथूनच गेलेलो. इकडून नव्हतं आलो आम्ही.
कसलं भारी आहे. तो तिकडं बंद आहे, नाही चालू आहे.
हा आतमध्ये इथून
वाव, छान आहे का नाही?
हा?
छान आहे, कसलं भारी.
किती भारी आतमध्ये गेलो तर इतकं भारी आहे ना, लय भारी आहे. मला असं वाटतंय लाईव्ह घ्यावं, लाईव्ह मध्ये सगळ्यांना दाखवा.
नाही, हे कंटिन्यू ब्लॉग चालू आहे, 10-15 मिनिटात होऊ दे.
होईल तेवढा ना.
हा कसलं एकदम नाही का, एकदम काय म्हणते त्याला, हुबेहूब दिसते.
ही बघा कृष्ण आहे. आम्ही आलतो ना त्यावेळेस असंच होतं, कलर फक्त हे झालेला आहे. हत्ती बघ
पलीकडे घोडा, हत्ती.
तिकडच्या साईडला घोडा आहे, रथ आहे, इकडच्या साईडला हत्ती येतं. आता इथून पावती फाडायची, तिकीट घ्यायचं आणि आतमध्ये प्रवेश करायचा.
तिकीट काढतात. आता ही कंटिन्यू ब्लॉग होणार आहे, बोर काय होऊ नका. ही ना वर्षा जंजिरा किल्ल्यावानी सारखं दिसतंय ना.
होय अगं.
हा तासभर नाही, पूर्ण फिरून सगळीकडे म्हणजे चलतं वर.
बर्फाचं पाणी आणते.
जायचं का?
हा काढतात की, काढतात
खूप थंड आहे का?
काढतात पावते, चला.
वर. चला चला, आपली माणसं आहेत ना बाहेर.
वाव,
इथून जायचं ना आतमध्ये. आतमध्ये ना म्हणजे इथं बघा असं म्हणजे सापाचं तोंड आहे ना, सापाचंच आहे ना तोंड का मगरीच आहे?
काय माहित त्यांनाच नाही माहित.
तिकडं नाही ग, तिकडं नाही, इथून इथून जायचं त्या गुफेतून भुयारातून जायचं, बघत बघत जायचं आणि वरतून निघायचं, वरती निघायचं.
हाकलतात आपल्याला. हा का?
हा
हे तर गुलाबाची झाड आहेत हं हे आत. हे कसलं भारी, हे काय?
बघ ना, इथं तर काहीच नाही. आतमध्ये गेल्यावरती म्हणशील खरंच आहे.
हे साप पसरल्यावर दिसतात मला तर. इकडे वरती जायचं इथून. भारी आहे, छान आहे लागा.
लय भारी आहे. इथं काहीच नाही. तू आतमध्ये गेलं, स्टॉप कर ना एक मिनिट आत गेल्यावरती दाखव.
ना.
नाही करायचं का स्टॉप?
बरं चला. स्टॉप करते आणि आतमध्ये गेले तुम्हाला दाखवते.
आतमध्ये लगेच आलं प्रवेशद्वार.
चला, आपण घुसलो आता ह्यात.
वाव, हा हो की.
उयू.
काय घाबरली? अयो. लय भारी अयो.
गेली ना मी.
ओके आहे ना? ओके.
वर्ष वर्ष, हे काय बघ.
गेलेलो. इथं उभं राहून तर आम्ही फोटो काढलेले.
हा, मी फोटो पाहिले तर. हा, थांब तिथं थांब, फोटो काढते.
My God, काय येतं बाई?
हा, ओके, चल. होय जीभ.
आतमध्ये ना सगळं असं भुयार.
चला, दात पडला की.
हा याचं दात बघितलं, डोळं बघितलं, किती मोठं मोठं येतं.
कसलं डोळा आहे ह्याचा, डोला डोला डोला.
तर याच्यातून प्रवेश करायचा आहे आतमध्ये.
ओ my God, वाव, कसलं भारी भारी आहे.
तर इथं बघा.
टॉर्च लाव काय?
अयो.
ए, इकडं इकडं काय ही?
अगं इथं गणपती बाप्पा बघ ना, ऋषी मुनी गणपती बाप्पा बसले.
अयो. असं वाटतं इथं माणसं खरं खरंच आहेत. हो, अयो.
बघ इथं काय चाललंय यांचं.
तिकडे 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 काय आहे? ती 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 तिकडे जायचं ना.
तिकडे जायचंय.
हा.
हा हो, इकडे ही वडते, तिकडे ही राक्षस, इकडे ही देव.
ही राक्षस, हा दिसतात की राक्षस, इकडे देव आहेत.
अय्यो, मला तर हेच राक्षसासारखं दिसत.
ए देव आहेत बाय ती.
अगं पण याला किती किती वर्ष आम्ही आलेलो ना जवळजवळ 5.
ही काय, ही आहे काय? ती बाहुबली मधली नाही, बाहुबली मधली मला वाटत.
गणपती.
हो की बघतो इकडे बर का.
मला ते खरं खरंच वाटते.
बघा तुम्ही इथं कधी आलाय का नाही नक्की सांगा कमेंट करून. मला तर लय भारी वाटलं, लय दिवसात आले, याच्या अगोदर आलते. आणि इकडे बघा दाजी पण आले, दाजी पाठीमागे राहिले होते तिकीट काढायला. दिसतात का पप्पा?
नाही ना, हाय काय?
हाय. तर आता इथून आहे ना भीती वाटणार आहे बर का.
मा भेडू नका मग.
तू पुढे जाऊ नका.
का? नाही.
वा, प्रवेश केला बघा आम्ही भुयारात. हा इथं बघा हे देवकी आणि वासुदेव यांना ना कैदी करून ठेवलेलं, शेम हुबे हुब हाय अशी
कोण? देवकीन वासुदेव.
दीदी बरी भेली नाही बाबा.
काढलेलं आहे बघा.
भया.
दीदी बरी भेली नाही ग म्हणलं.
तर चला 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 चला.
हक वर्ष आहे.
हे वरती ना असं आहे ना थोडं थोडं.
लाईटिंग सगळ्या लावली ती.
हा
अगं दोघं.
अयो ए अयो.
हा हो खित नाही ही कंस मामा देवकी आणि वासुदेवाच्या बाळाला ही झालं की नाही का ती मारायचा ते इथं.
आतमध्ये खूप अंधार आहे, आतमध्ये खूप अंधार आहे.
हा
इकडं काय आहे?
एक तास बरंच आहे आपल्याकडे. चला नंतर ब्लॉग बनवू.
चल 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 चल.
चला चला.
चला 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 चला.
आपल्याला एकच तास दिलाय.
अयो अयो.
वा आयुष्य पट पुढं प्रवेश आहे. ऐ, मी घाबरले. हा हो
वा, ओके, कसलं दिसतंय वारुळासारखं.
अरे बाबा, काय येत नाही,
साप.
निवांत बसले ही तर आरामात. चला.
अरे फक्त अंधार आहे.
मला तर बेवच वाटतंय, वारुळासारखंच
चला चला लवकर.
तुला रस्ता माहित आहे
आहे.
हो, तिथं इथं नाही वासुदेव टोपली घेऊन चाललेलं
का?
बेडूक.
कृष्णाला.
कृष्णाला आणि
मग
कृष्णाला हा.
पाठीमागनं फणी अशी झाकून फणीने झाकून घेतलेलं नाही का नाव
त्याच्या पुढे एक बिंडकुळी.
मग मेले भ्या वाटतंय अगं.
देवाने.
त्याच्या पुढे एक बिंडकुळी.
हा, तर इथून इथं फण मारायचा असा.
आणि इथं खेकडा खेकडा.
तर ही सरड आहे.
माहित नाही याच्यामध्ये किती मस्त वाटत.
ए सरुड नाही,
आणि इथं ही बघा, ही
हे सरुडच आहे.
सरुडच आहे.
तिघी जणी दत्ताचाच पाळणा आहे ना ही?
ओ,
हा?
I don't know.
आहे ना?
तुम्ही ज्याचा म्हणचाल त्याचा.
हाच का?
नाही नाही, बरोबर आहे ना.
चला, रस्ता
मला जास्त माहिती माहिती
आणि इथं
कुठं निघतो?
नाही बरं का.
ए बाबू,
कृष्णाच्या मध्ये मध्ये दत्त कुठं आला?
इथं ही काय ही नाही माहिती.
ए बाई, देतो कुठं आलं?
या तर आता
ही काय माहिती नाही.
भ्यावच वाटतंय.
ही माहिती आहे का?
या.
सगळ्यात पुढं आहे काय? मला सगळ्यात पुढं घातलंय. अगं तुम्ही हो की माकड.
ते काय म्हणतात नाही, माकड नाही, ह्याला काय म्हणतात ग?
माकड नाही ती गोरिल्ला आहे ती.
गोरीला इकडं माकड, इकडं कोण आहे?
ही माकड आहे.
इकडे एक पुतळा राक्षसी दिसतीये.
बाई,
त्या तर उताण्यात पडल्यात.
ब्लॉग चालू आहे बरं का?
ब्लॉग चालू आहे. शांतीला धरा. वाव, हाय हाय.
जेवढं माहिती आहे ना तेवढं सांगते. जे बोलले आता शिवशंकरा महादेवा सुखी ठेवा.
शिवशंकर, हर हर महादेव. ओ आय, हाय वाघ.
वाघ. अगं पण माणसं कुठे आहेत? पप्पा कुठे आहेत?
येत नाही की. हाय का नाही इकडं काय?
आता तोवर वरती निघत होय.
अयो अगं मम्मी, कुठं चाललंय नेमकं?
हा?
चालायला लागतंय ना.
हाय, कृष्णा माखन चोरतोय.
हाय.
ऐ हाय.
हाय.
आ, किती वरती चाललोय आपण.
ए, इथून बंद आहे ना हे?
आहे आतमध्ये.
अरे
तिची पाचवी बारी आहे यायची. चल.
कोणाची?
वर्षे पांडा, वर्षे
हाय ना?
वाव,
काय
पांडा.
पांडा.
मला लय आवडतं पांडा.
हाय ना?
आणि गुडीला तर
तर
अयो, मुंडकच मारलंय.
ही बघा, इकडं पण भोलेनाथ आहे इथं.
हर हर महादेव.
होम आहे. काय म्हणते ते? काय की माहिती नाही तरी पण तुम्हाला ना आम्ही हळूहळू बघत येण्यापेक्षा ना पटपट आले, कारण ब्लॉग लय मोठं होईल नंतर ना तुम्हीच बोर होता, त्याच्यामुळं थोडं थोडं दाखवते, पटपट चलतोय.
मम्मी लय वरती चाललंय.
आम्ही पण नीट बघत आहे नक्की कुठं काय कुठं काय ते थांबून. आणि विषय ना म्हणजे ऋषीमुनी त्यांची कुटी झाडाखाली बसलेत,
इथं काय
लय गरम व्हायलंय.
गरम व्हायला लागलेलं आहे त्याच्यामुळं.
पत्राय वरण बघा.
गरम व्हायलंय.
अयो मम्मी, बस बाय, मी बसू का ग इथं?
वाव, चल मी कॅमेरा करते, तू चल पुढं.
वा घे.
हा, हे बघा
बघा ना.
हाय हाय.
स्वीटी, हाय हाय.
खूप दमल्यावानी वाटतंय मला.
ए धरू नको.
धरताय धरताय.
<laughs> नाही, ही ना खडी खडी आहे ना अशी, त्याच्यामुळे त्याला ना साडी चिक का बसली?
लय
हा
झालं स्टॉप.
हाय बाय.
ओके, लय गरम व्हायला लागले, जिथं तिथं लाईट आहेत बघा आता.
नाही, त्या कडेला आहे वर त्या.
हा अजून लय बरं या.
वरती दिसतंय का?
असं तिथं ऐक, तिथं आलं की असं वाटतं इथं बंद आहे, पण इथं
हा हा ना, ती वळणाचा रस्ता कसा असतो घाटाला तसं आहे. दम लागला बघा आम्हाला.
घाटाचा रस्ता.
अरे खूप गरम.
ए, चला चला चला.
अगं मी म्हणते आता तरी हे डोक्या पडल्या तर.
हो, वाव, इथं पाणी आहे.
वाव, इथं कसं भारी वाटतंय.
हाय, कुणाला हाय करते?
वर्षी उचलून नाही मला इथून.
हा, हे काय सांगायला का काय माहिती? पप्पा राहिलो कुठं?
हे काय?
हा, होय, पुढं लय अंधार दिसतोय हा. बघा आता सगळा अंधारच आहे. गुफा आहे अशी इतकी मोठी. आम्ही त्यांना पाठीमागे ठेवलंय, आम्हीच पुढे पुढे चालतोय. कुठंच भीती भीती. ए, थांबाय पोरींनो, कुठे गेली? कोणच नाही माझ्यापाशी. इकडे पण नाही, इकडे पण नाही. कुठे आहेत? या लवकर. वाव, इथं कीर्तनकार दिसतेत. ए, कुठे कुठं कुठे गेले? कुठे आहेत? हा? आई शपथ. आई, का ग? मी भेली ना कसली. बघा बरं.
हाय हाय, गरम व्हायला लागलंय, कधी निघतोय बाहेर.
आई शपथ, लय गरम व्हायला लागले. ओके, लय हाताला धरून वरती का?
हात मोडले सगळ्यांचं.
अयो, पाच पांडव दिसतात. आई शपथ, पोरी भीती दाखवतात दोघी जणी, मलाच भीती दाखवतात अजून. बघितलं का तुम्ही? कधी आलात का इकडे? नक्की सांगा बरं का. आई शपथ. ए बस आता, बस बस, नको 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 नको, सारखं नसतं. इकडं काय आहे? ए, इकडं काय नकोय. भोलेनाथ. हे आला का? आपली माणसं कुठे आहेत बघा. पुढं कोण सुद्धा नाही. आम्ही चलतो या.
देवा.
माग कोण नाही, पुढं कोण नाही. पदर वडू नको आहे का ग? मला ना अगं असं गुत्त या. अयो, मला पदर खाऊ द्या. पहिला पदर खाऊन घेते मी.
ओय, बघा ना कशी करते.
घाम घाम झाला. ही बघा लाईट चालू आहे. वाव, कोणतरी दिसलं आता बघा. ए ता इकडे ये. हा, तिकडून आहे. मी मगाशी तिथून पण वाटे यायला. आताशी कोणीतरी दिसलं बघा इथं. हे म्हणलं इकडं तुमच्यासारखे बसले. कन्फ्युज होतोय माणूस. आताशी अजून किती लांब आहे पुढं? किती लांब आहे?
आम्हाला हा इथल्या पुढे बाहेर आता 5 मिनिट लागल.
बाहेरच आहे ना? ओके.
आणि तिथंच त्यांना ना.
हे बघा.
हे कसं बघतोय
ओ ए, काय काय?
लय गरम व्हायलंय, चला लवकर.
वा, चला चला. इथं फोटो वगैरे काय काढणार नाही आम्ही. डायरेक्ट बाहेर गेल्यावरती फोटो काढणार आहेत. तर हे फक्त. अरे पप्पा कुठे राहिलं? हे थांबाय, थांबा थांबा. हा, हो दे हो दे, बाहेर निघूस तर नको स्टॉप करायला.
ब्लॉगला स्टॉप कर, लय मोठा होतो.
किती वेळ लागतोय अजून बघू देऊ. लाईटी जिथं तिथं चालू इथं. गरम असं व्हायला लागले ना.
हाय हाय हाय, ते काय आहे?
चला चला चला. अर्जुन काय नाव आहे काय माहिती.
I, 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 काय पण का ग, तसं नसतं म्हणायचं ग, तसं नसतं करायचं. चला बाहेर जाऊ, एंड करून परत वापस येऊ अजून आपण फोटो काढायला.
तर चला इथं जाता ब्लॉग लाईन करतो, बाय.
नाही एंड नाही, बाहेर गेल्याशिवाय नाही मी एंड करणार. चल सगळं बघू दे, कोणी जे कोणी नाही ना आलं त्यांना बघू दे. वाव, हे बघा, हा इथं बघा, इथून आता इतक्या आत ना आलो आणि इथून आता बाहेर निघायला.
म्हणजे आता आपण बाहेर निघणार आहेत का?
हा मारुती राया, वाव, वाद चालू आहे बघा.
कसलं गरम
वा किती गरम झालं ना, लय गरम झालं.
गेट करते ब्लॉकला.
नको बाहेर निघायचंय आता,
माझी बाई नाही निघत.
नाही निघलो अजून.
टॉर्च लावायला लागते.
हा टॉर्च चालूच आहे, बंदच नाही का.
मम्मी नाही.
महाकाली आईच्या पाया पडा. बघा तुम्हाला लाईव्ह दर्शन देते मी, सांगते. इकडे बघा दर्शन चालू आहे इथं.
जिंती.
काय
ते दिव्याला
नाही नाही नाही, सॉरी.
हा
नाही, आपल्याला तिला अंगावर पडल्या मागून काय करताय? मंदिरात मुलं पोळलं नाही.
पडा पाया पडला का?
कुठलं जायचंय आता? का असंच माघारी?
बाहेर आलो.
बाहेर आलो.
कुठून?
आता कुठनं जायचं?
अहो, हे मेन मेन मंदिर हे आहे, ह्या देवीला येण्यासाठी केलेलं आहे.
असं आहे का?
हा, आता इथून 10 सेकंदात बाहेर पडताय.
हा हिंदून पर्यंत.
हे महाकाली आहे, हे महाकाली आहे बाळानो.
कुठनं पडतोय व? हा हा, म्हणजे आपण इतकं टोकाला आलोय. तुम्ही इथंच असता का हो?
मी स्वतः मला का मीच दर्शन देतो, मीच बघतो लोकांना.
आहे का?
प्रत्येक पौर्णिमेला लाभ.
चला.
पप्पा हे लय पाठीमागं राहिले ते. हा काय हा ना ये नाही बघ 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 पप्पा इथून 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 ये, इथून ये.
इथनं खाली उतरलेलं बघा आपण.
पप्पा किती लांब आहेत बघ. आता शोध या पटपट पुढं.
ओ या, कुठे गेल्या?
कुठं येतं, कुठं येतं? इथं या, इथं या, वर या, वर. हा या का दाजी तुमचं अजून तिथंच आहे. आम्ही इथून दर्शन घेऊन पाठीमागणं आलो. हाय ना, प्रसाद हे घेतला, पाया पडलो, महाकाली देवीचं दर्शन घेतलं. आणि इथं
वाव.
हो.
वाव, आकाशी हवा लागली बघ थोडी.
हो, कुठनं लागायची आता काय की.
नाही तिथून तिथून ओपन होतं ना वरती ना, ती हवा लागली जरा.
लय मोठा ब्लॉग होतो मम्मी.
तरी आम्ही लय फास्ट पटपट आलोय, कारण ब्लॉग लय मोठा होईल, फास्ट मध्ये तुम्हाला दाखवलंय. नाहीतर इथून आहे ना बाहेर निघायला तास लागतो कम्प्लीट बघत बघत फोटो काढत व्यवस्थित दर्शन घेत घेत. तर इथं बघा, अगं इथं ये ना, वरती दाखव ना.
फोन येतोय.
कुणाचा असू दे फोन, थोडा वेळ थांबा म्हणा.
चला आता निघलो बाबा बाहेर एकदाच.
फायनली बाहेर आलो, म्हणजे अजून जायचंय, इथंच आहे.
तर वरती ना एकदा लोकेशन सगळं दाखव आणि ब्लॉगला एंड कर.
वाव.
वाव, इकडं गणपती लय मोठा वरती.
हा का?
हा तिथं.
ते न्यू ब्लॉग घेऊ माझ्या चॅनलला नवीन.
हा हा तुझ्या चॅनलला ब्लॉग घेऊ. तर वरती ना
ह्यात ना आलो काय आपण? ह्याच्यात ना, ह्याच्यात ना.
हा याच्यातनच आलो ना, तिथून खाली खाली कुठून आलोय आपण? हो तिथून.
दीदी चल ना तिथं फोटो काढाय.
दीदी ह्याला बघ हो तिथं नंतर ना तो तिकडं गया हाय तर ही हाय तर हो तिकडून जाऊन चल, पळ पळ जाऊ, पळ जाऊ तिथं.
हा
ओ चला चला तिथून नंतर.
कुठे जायचं? चला आता आपण ह्याच्यात प्रवेश करतोय आणि दोन दार येत.
हो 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 ती बघ हो सूर्यदेव, सूर्यदेवच आहे ना.
सूर्यदेव, हा सूर्यदेवच आहे. ते सूर्याकडेच हात करून येत म्हणल्यावर.
चला हो की आम्ही बसलो होतो. हो की बघ किती मोठा बघितलं का कसं बनवलाय घोडं आणि रथ.
हो हो, कसला मोठा एकदम शिरा आणि.
बघ ना.
चला वरती आता.
चल चल तुम्ही घेते व्हिडिओ. चल पायऱ्यांवर हा काढू ना, चल ना वरनं एकदा लोकेशन दाखवू.
मामा फोटो काढायचे अगं.
चल तू चल, पायऱ्या चढ पळ.
एनर्जी गेली सगळी इथं काय काय करायचंय?
चला चला चला,
वाव, इथलं कसलं भारी वाटतंय.
भारी वाटतंय ना?
ओ my God,
हा ए गणपतीला मंदिर केलं अगं पण.
हे पाय ना कसलं भारी वाटतंय.
वाव, हे बघा बघितलं का? हे अजून भुयार ह्याच्यात पण अजून बघायला लय आहे तर, पण इकडं जाऊन द्या, प्रवेश देत नाही. नंदी पशी चलताय, नंदी पशी चलते तर तुझा फोटो काढते.
नाही हो इकडं.
नंदीच्या गळ्यातली ती घाटी असते ना घंटी, ते वाजव. हो शंकर पार्वती आहे तिकडं. हो गाठी.
कुठे या?
वा, तर मस्त वाटलं बघा आता वरती ना मस्त मस्त अशी हवा सुटली या. काय काय गप्पा मारते का नंदी बरोबर?
नाही बाबा.
पप्पा राहिलं कुठं, आपणच आले. तर
हा वॉटर पार्कला जायचं आहे आपल्याला.
तर चला आता तुम्हाला सगळं इथलं लोकेशन दाखवलं तरी अजून इकडं बघायचं बाकी आहे. ती बघायला ना आता आता इथं स्वीटीच्या चॅनल इथून पुढे जे राहिले ना ते सगळं स्वीटीच्या चॅनलला दाखवते, कारण अजून भरपूर असं बघण्याजोगं आहे बघा इथं.
ते माझ्या चॅनलला तुम्हाला सगळं पाहायला भेटल.
ते स्वीटीच्या चॅनलला बघा तुम्ही, कारण माझ्या चॅनलला व्हिडिओ आता ना भरपूर असा मोठा होतोय, त्याच्यामुळं मी माझ्या चॅनलला इथंच म्हणजे सॉरी माझ्या ब्लॉगला इथं चेंज करते. ही बघा इकडं जायचंय अजून आम्हाला बघायला. ह्या झाडीत आहे ना सगळी म्हणजे नाही का गोपिका ना आंघोळ करायला आलेल्या, नंतर ना कृष्णाने त्यांची वस्त्र लपून ठेवलेली ती गया गुरं हारणी बिरणी चरते सगळी इथं ह्या बागेत आहेत. तर आता ती बघायला जायचं या. तर चला बाय, लय दम भरलाय, लय पळत फास्ट फास्ट आले आहे माहिती आहे का. तर कसं वाटलं तुम्ही कधी इथं आला तर नक्की सांगा कमेंट करून.
लय मोठा ब्लॉग होतोय, तर चला बाय. पुढची माहिती माझ्या चॅनलला.
ओके बाय, आता फोटो काढू मस्त मस्त.
ओके.